Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल ऑनलाईन पद्धतीनं सत्तावीस मे रोजी जाहीर झालाय. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college या विद्यालयाचा निकाल नव्याण्णव पूर्णांक सत्तेचाळीस टक्के लागलाय. पुरंदर तालुक्यात पासष्ट माध्यमिक विद्यालय आहेत. पंचेचाळीस विद्यालयांचा शंभर टक्के निकाल लागला आहे. पुरंदर तालुक्यात दहावी बोर्ड परीक्षेसाठी तीन हजार एकशे तेवीस विद्यार्थी बसले होते. त्यापैकी तीन हजार सत्तावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. पुरंदर तालुक्याचा सत्त्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के निकाल लागला असल्याची माहिती पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आणि विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांनी दिली आहे. जेजुरीतील जिजामाता विद्यालयातून दहावी बोर्ड परीक्षेसाठी एकशे एक्क्याण्णव विद्यार्थी बसले होते. एकशे नव्वद विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. विद्यालयातील विशेष श्रेणी सत्याऐंशी विद्यार्थी आणि प्रथम श्रेणीत सत्याहत्तर उत्तीर्ण झालेत. विद्यालयातील प्रथम तीन क्रमांक पुढील प्रमाणे: कुमारी कापरे नम्रता मंगेश त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून विद्यालयात प्रथम, कुमारी फंड वैष्णवी दीपक एक्क्याण्णव पूर्णांक वीस टक्के मिळून विद्यालयात द्वितीय, तर कुमारी पाटील पायल जयंत या विद्यार्थिनीला नव्वद पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळालाय. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक पर्यवेक्षक सतीश पिसाळ, लीना बायगुळे, बाळासाहेब जगताप, सोनबा दुर्गाडे, पोपट राणे, महेश खाडे, राजाराम पिसाळ, सोमनाथ उबाळे, कैलास सोनवणे, वर्षा देसाई, छाया पोटे, पांडुरंग आटोळे, मीना भैरवकर, सागर चव्हाण, कुलदीप साळवे, गणेश भंडलकर, सारिका कामथे, पूनम उबाळे, योगेश घोरपडे, अमित सागर, प्राजक्ता क्षीरसागर, राजश्री भंडारी यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि प्राचार्य नंदकुमार सागर आणि सर्व शिक्षकांचे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या संस्थेच्या अध्यक्षा आनंदी काकी जगताप, सचिव आमदार संजय जगताप, संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक संधी अधिकारी डॉक्टर राजेंद्र जगताप, ग्रामीण संस्थेचे अध्यक्ष आणि संस्थेच्या विश्वस्त राजवर्धिनीताई जगताप, संस्थेच्या विश्वस्ता डॉक्टर अस्मिताताई जगताप, संस्थेचे संस्थापक सचिव डॉक्टर एम एस जाधव, सहसचिव दत्तात्रय गवळी, व्यवस्थापक कानिफनाथ आमराळे यांनी अभिनंदन केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.